बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निकालाकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. नगरपालिका निवडणुकांचा निकाल पुढे ढकलल्यानंतर बाजार समितीच्या निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता बार्शी तालुक्यासह जिल्ह्यामधील राजकीय नेते व सहकारी संस्थांना होती. यासाठी रविवारी 7 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया ही संपन्न झाली. बाजार समितीच्या एकूण 18 जागांसाठी 96.48% एवढं मतदान झालंय. त्यामुळे आज सकाळपासून निकालाकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं होतं. माजी आमदार आणि भाजपचे नेते राजेंद्र राऊत यांच्या गटानं बाजार समितीवरील सत्ता ही ठेवली असून विजय मिळवत कृषी उत्पन्न बाजार समितीवरती आपलं वर्चस्व स्थापन केलंय. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकांसाठी आज सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. दरम्यान 18 जागांपैकी व्यापारी मतदारसंघामधील 2 जागा अगोदरच बिनविरोध झाल्यानं उर्वरित 16 जागांसाठी काल चुरशीचं मतदान झालं. सुमारे 96.98% मतदारांनी आपला मतदानाचा हक्कही बजावला आहे. आमदार दिलीप सोपल यांनी बार्शी बाजार समिती परिवर्तन आघाडी, माजी आमदार राजेंद्र राऊत पुरस्कृत बळीराजा विकास आघाडी या 2 पॅनलमध्ये लढाई होती. याशिवाय 4 अपक्ष उमेदवार देखील रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे आज विजयाचा गुलाल कोण उधळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. यांच्या बळीराजा विकास आघाडीचे उमेदवार विजयी झालेत. त्यामुळे आमदारकीला पराभव झालेल्या राजेंद्र राऊत यांच्या अंगावरती बाजार समितीच्या माध्यमामधून विजयाचा गुलाल लागलाय. दरम्यान अद्यापही सोसायटी मतदारसंघातील 7 जागांचा निकाल बाकी आहे. बार्शी शहरामधील मतमोजणी केंद्राबाहेर आमदार दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत या दोन्ही गटाचे कार्यकर्ते होते. पहिल्या निकालानंतरच राऊत समर्थकांनी विजयी जल्लोष हा सुरू केला होता. त्यानंतर विजयाची मालिका कायम राखत राऊत गटाच्या बळीराजा विकास आघाडीनं बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीवरती आपलं वर्चस्व निर्माण करत सत्ता कायम राखले. दरम्यान आता सभापती पदासाठी कोणाची वर्णी लागणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय. कारण गत 5 वर्ष बाजार समितीचे सभापती राहिलेल्या रणवीर राऊत यांना यंदाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून बाजूला ठेवण्यात आलं होतं, परंतु त्यांच्याकडे संपूर्ण निवडणुकीची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे आता विजयानंतर सभापती पदाचा गुलाल कोणाच्या माथी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.